शरद पवारांची लाट ओसरली.
आता तुम्ही पाहताय.
काय कारण काय असेल? शरद पवारांना डोक्यावर घेऊन नाचणारी जुन्नर, आंबेगाव, खेडची लोक होती, आता तसंच झालेलं दिसत नाही.
हे झालं ना, नाही झालं. कारण काय, हे एकदाच असतं ना. ही लोकांमध्ये असा वेगळ्या प्रकारचा नेरेटिव्ह निर्माण करण्यात आला. मला तर कधीकधी वाटतं की खरंच शरद पवारांची लाट होती का, की मोदीच्या विरोधातली लाट होती, किंवा शेतकऱ्यांच्या तर संतप्त भावना होत्या, किंबहुना मुसलमान आणि OBC समाज युतीच्या विरोधात गेला, ही लाट मोठी होती. शरद पवारांना जर सहानुभूती असती तर मग मला सांगा, 2009ला जेव्हा माझा आणि त्यांचा सामना व्हायचा होता त्यावेळेला कुठं गेली सहानुभूती? त्यावेळेला कुठं लोकं त्यांच्या मागं का नाही उभी राहिली?
तुमच्या पाठीमागे होती.
हां, का नाही राहिली उभं? त्यामुळं उगाच काहीतरी चुकीचं निर्माण करायचं अशा प्रकारचं लोकांचं असतं, बाकी काही नाही.
अजित पवार भाजपला सहयोगी पाठिंबा दिला म्हणून शरद पवार मोठे झाला असं लोक मानतात. तुम्ही कसं पाहताय? का वेगळे कारण आहे?
नाही नाही, मला वाटतं लोकांना त्या दोघांच्या कौटुंबिक कलहामुळं लोकांमध्ये चीड निर्माण झाली असावी, बाकी काही
आणि त्यातच तुम्ही हे राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला, लोकसभा निवडणूक लढवली. आता अमोल कोल्हे म्हणतात
नाही. ठीक आहे ना. मग बघा माझं काय झालं, मी तुम्हाला सांगतो मी का राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. मला आठवते 2019ला माझा पराभव झाला, त्यावेळी मला 5,77,000 मतं पडली. ती माझी हक्काची होती शिवसेना भाजपची, आणि ती मतं 2024ला ती माझ्याकडेच राहणार होतीच. मी काय विचार केला, त्यामध्ये 2-3 लाख अजून ॲड होतील राष्ट्रवादीची आणि माझा मोठ्या मताधिक्याने विजय होईल अशी माझी अपेक्षा होती, ती पूर्ण झाली नाही. कारण त्याच्या पाठीमागं एक गांभीर्यानं बघा, मुस्लिम समाजाची मतं जी फतव्यामुळं हे झाली, हां, ती माळी, OBC आणि आदिवासी ह्या चार समाजाचे मताची टोटल जी 2024ला झालेल्या मताची टोटल जर मारली तर ती 4 लाखाच्या वर आहे.
डायव्हर्ट झाले.
एकटा मुस्लिम समाज संपूर्ण मतदारसंघामध्ये 2 लाख मतदान झालं आणि बाकीच्या ह्या समाजाचं मतदान 2 लाख झालं, म्हणजे 4 लाख मतं एक हाती तिकडं गेलीत. म्हणजे याचा अर्थ मतमोजणीला सुरुवात करताना अमोल कोल्हे 4 लाख आणि मी 0 इथून सुरुवात झालेली होती. याचा एवढी ॲनालिसिस तुम्ही बघा, सिरियसली विचार केला तर ती वस्तुस्थिती होती. त्यामुळं माझा पराभव झाला आहे, खूप झाला आहे वगैरे असं काही नाही, ही वस्तुस्थितीला नाकारून चालणार नाही. आता ते कुछ त्यावेळेला मी ते सांगितलं ना की कौटुंबिक कलह, बारामतीतल्या पवार कुटुंबियातला कौटुंबिक कलह हा मोठ्या पातळीवर निर्माण झाला. त्याचं मोठ्या प्रमाणात भांडवल करण्यात आलं म्हणून ते झालेलं आहे तसं.
बालेकिल्ला हा मजबूत आहे असं सांगत पूर्ण राज्यामध्ये अमोल कोल्हे भाषण करायचे आणि त्यांचा बालेकिल्ला आज ढासळतोय.
त्यांचा बालेकिल्ला शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी एवढं जीवतोड काम केलं, एकही उमेदवार त्यांना निवडून आणता आला नाही. त्यांचा जवळचा मित्र राहुल कलाटे त्यांनासुद्धा त्यांना निवडून आणता आलं नाही. त्यांचा जुन्नरचा उमेदवार जो हट्टानं मागून घेतली जागा तिथं निवडून आणता आलं नाही. सगळ्याच ठिकाणी कुठेही जर बघितलं, आंबेगाव असेल किंवा शिरूर असेल, ते सगळे उमेदवार त्यांच्या पडले. त्यावरून लोकांनी ओळखलं आहे की खरं सोनं आणि नकली सोनं याच्यामध्ये किती फरक असतो.